नमस्कार, मी प्रमिला, PHD कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याची चटणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. तर आता आपल्याला इथं एक नारळ लागेल. तर एक वाटी भरून नारळ खिसून किंवा बारीक तुकडे करून घ्या. पाव वाटी फुटाण्याची डाळ म्हणजे डाळ ते पण या ठिकाणी लागणार आहे. 3-4 हिरव्या मिरच्या किंवा तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही आणखी त्या वाढवू शकता. एक आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि 5-6 पुदिन्याची पानं, पाव चमचा मीठ. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करा. थोडंसं पाणी टाकून ते मिश्रण सर्व एकजीव करून घ्या. आता त्या सर्व मिश्रणाला आपल्याला इथं फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी थोडं तेल घ्या, साधारणतः 2 ते 3 चमचे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाका, ते चांगले तडतड होऊ द्या. त्यानंतरच त्यामध्ये कढीपत्ता टाका. तो पण चांगला परतला गेल्यानंतर गॅस बंद करा. हे तेल थोडंसं थंड होऊ द्या आणि थंड झाल्यानंतर तेल सर्व वाटणामध्ये मिक्स करा. तुमची हेल्दी आणि टेस्टी खोबऱ्याची चटणी तयार आहे. तयार चटणी तुम्ही जेवणासोबत वाढू शकता. इडली, डोसा, पोळी, पराठा ह्या सर्वावर खायलाही अतिशय उत्तम लागते. ही चटणी खाल्ल्यानं हृदयाचं आरोग्य उत्तम राहतं, मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, महिलांमधील आयर्नची कमतरता पण दूर होते. तर अधूनमधून तुमच्या आहारात या चटणीचा नक्की समावेश करा. तोपर्यंत पौष्टिक खा, हेल्दी राहा. आपण आणखी एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.